श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा तयार आहेस ना? हो, आता तुझ्या आयुष्यामध्ये ते अद्भुत चमत्कार घडू लागणार आहेत. हो बाळा, आणि ते तुला स्वतः डोळ्याने पाहून तुझे मन, तुझे जीवन सुखावून जाणार आहे. बाळा, आजपर्यंत ज्या गोष्टींची तू खूप काही अपेक्षा केलीस, जे काही दुःख यातना सहन करूनही तुझ्या वाट्याला ते निरंतर दुःख आणि काळजी सर्व काही तू सहन करत राहिलास, पण आता यापुढे नाही. आता ही ब्रह्मांडाची स्वामी माऊली तुझ्यासमोर हा दिव्य आणि चमत्कारिक संदेश घेऊन आली आहे. तेव्हा बाळा, आता आयुष्यात घडणाऱ्या अद्भुत चमत्काराला तयार हो, कारण आता दुःखाचे ते सर्व काही चिंतेचे पणवतीचे दिवस या क्षणापासून संपले असे समज. आता तुझ्या आयुष्यामध्ये ते आनंदाचे, वैभवाचे, सुखाचे दिवस येणार आहेत. बाळा, हे सर्व घेण्यासाठी तयार आहेस ना? स्वामी म्हणतात, आता त्या शत्रूने तुला आजपर्यंत जे काही तुझे खूप काही नुकसान केले आहे, खूप काही दुःख यातना देऊन दूर राहून तुझी मजा बघितली आहे. बाळा, आता असे समज की या क्षणापासून वेळ त्यांची सुरू झाली आहे. हो बाळा, तू सत्य ऐकत आहेस, कारण जो दुसऱ्यांना त्रास देतो, जो दुसऱ्यांना दुःख देतो, ते सर्व काही त्याला परत मिळते. कारण हे सर्व प्रारब्ध आहे आणि प्रारब्धाचा फेरा कोणाच्या आयुष्यातही चुकू शकत नाही. म्हणूनच तू निश्चिंत राहा. तुला आता या लोकांची चिंता करण्याची गरज नाही, कारण आजपर्यंत खूप काही दुःख त्या लोकांनी तुला देऊन झाले आहे, पण आता नाही. आता सर्व काही त्यांची वेळ आली आहे. तेव्हा तू तुझे कर्म चांगले ठेव, तुझे कर्म खराब करून घेऊ नको. आणि यापुढे तुझ्या नवीन आयुष्याची जे काही तुझ्यासमोर सुंदर वर्तळ आहे, त्यामध्ये तुला जे काही यश प्राप्त करायचे आहे त्याकडे पूर्णतः तुझे लक्ष दे. हो बाळा, कारण आता आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठी कार्य करत आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, हे सर्व सुख, वैभव, आनंद घेण्यासाठी आनंदाने तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहात?
तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, भाग्योदय जवळ आला आहे. हो बाळा, तुझा भाग्योदय आता निश्चित करण्यात आला आहे. आता सर्व काही तुला तुझ्या मनाप्रमाणे प्राप्त होणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये ज्या काही गोष्टीपासून तू आजपर्यंत वंचित राहिला आहे, तुला सर्व काही कार्यातून या तुझ्या शत्रूने मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, पण आता यापुढे ते कोणत्याही कार्यामध्ये सफल होणार नाहीत. कारण ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली त्यांच्यासमोर उभी आहे. कारण आजपर्यंत माझ्या स्वामीप्रिय बाळाला त्यांनी खूप काही त्रास देऊन झाला आहे. यापुढे नाही, यापुढे ते जे काही कार्य करतील ते सर्व काही आमच्यासमोर असेल. सर्वप्रथम त्यांना आता आमचा सामना करावा लागेल. हो बाळा, तू निश्चिंत राहा. तुझा आत्मविश्वास आणि तुझा जो प्रचंड आमच्यावरती विश्वास आहे ना, तो कधीही ढळू देऊ नको. कारण जो माझा स्वामीप्रिय बाळ आमची निरपेक्ष भक्ती करत आहे, आमचे अखंड नामस्मरण ज्या घरामध्ये चालू आहे, तेथे आमची कृपादृष्टी, आमचे दिव्य आशीर्वाद सदैव अखंड निरंतर असतात. बाळा, चिंता सोड. आता यापुढे तुझ्या आयुष्यामध्ये जे काही तुला यश प्राप्त करायचे आहे, जे स्वप्न जे आजपर्यंत तू पूर्ण करू शकला नाहीस, ते स्वप्न पूर्ण करण्यास चिंता कर. या सर्वांची चिंता कर आणि स्वतःला सर्व कार्यामध्ये नवीन जोमाने, नवीन आत्मविश्वासाने झोकून देऊन तर बघ. आणि त्यामध्ये तुझ्या मनाप्रमाणे तुला यश प्राप्त नाही झाले तर सांग. कारण बाळा, आता सर्व काही अशक्य ते शक्य होणार आहे. तुझ्या हातून खूप काही अप्रतिम गोष्टी घडणार आहेत, जे पाहून तुझे शत्रू देखील तुझा हेवा करतील. ते शत्रू ज्यांनी तुला मागे खेचण्याचा प्रयत्न केला, ते शत्रू तुझ्यासमोर येऊन तुझी माफी मागतील. आणि जेव्हा जेव्हा हे सर्व घडेल तेव्हा तेव्हा तुझा आमच्यावरचा विश्वास खूप दृढ होत जाईल. म्हणूनच शांत राहा. आम्हाला माहीत आहे की आता तुझ्यासमोर खूप काही परिस्थिती बिकट आहे, खूप काही मोठी संकटे येऊ घातलेली आहेत, खूप काही चिंता, काळजीने आणि आर्थिक चिंतेने तू ग्रासून गेला आहेस. पण बाळा, संयम ठेव, आत्मविश्वास ठेव आणि आमच्यावरचा विश्वास ढळू देऊ नको. कारण तुला या सर्वांमधून अलगद बाहेर काढणारी एक शक्ती आहे, ती म्हणजे ब्रह्मांडाची स्वामी शक्ती. आता ब्रह्मांडाची स्वामी माऊली जर तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे तर तू चिंता करतो कशाला, काळजी करतो कशाला आणि या शत्रूंना घाबरतो कशाला?
हो बाळा, आता चिंता करू नको. या सर्वांमधूनच तुला बाहेर काढण्यासाठीच या संदेशामार्फत ही स्वामी माऊली तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकून तर पहा आणि तुझ्या आयुष्यामध्ये जो काही दिव्य चमत्कार होणार आहे तो तुझ्या स्वतः डोळ्यांनी पहा. हो बाळा, कारण आजपर्यंत ज्या चमत्कारांची तू अपेक्षा देखील केली नसेल असे अद्भुत चमत्कार आता तुझ्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. स्वामी म्हणतात, संयम अशी एक गोष्ट आहे जी आपल्याला खूप काही मनामध्ये असणाऱ्या गोष्टी संयमानेच मिळतात. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा तुम्ही अतिघाई करता, अतिघाईने कुठलाही चुकीचा निर्णय घेता, तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या विपरीत घडत जातात. आणि म्हणूनच आम्ही प्रत्येक वेळी वारंवार तुम्हाला सांगत असतो की कृती कोणतीही असो, शांत मनाने, सकारात्मक मनाने आणि चांगल्या विचाराने त्या कृतीवरती कार्य करा आणि मग पहा, त्यामध्ये तुम्हाला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांगा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आम्हाला माहीत आहे तुझ्या वाट्याला दररोज संघर्ष आहे, म्हणजे नक्कीच असे काहीतरी तुझ्यामध्ये खास आहे. म्हणूनच रडू आले तरी रड, पण लढत राहा, माघार घेऊ नको, खचून जाऊ नको. तुझ्यासाठी, तुझ्या स्वप्नांसाठी आणि तुझ्यातल्या तुला जपण्यासाठी तुला निरंतर लढता आले पाहिजे. हार मानू नको, मग संकट कुठलेही असो, परिस्थिती कोणतीही असो, असल त्या परिस्थितीमध्ये शांत राहून सुख आणि आनंद शोधण्याचा प्रयत्न कर आणि मग पहा तू स्वतःला किती भाग्यशाली समजशील. कारण प्रत्येक गोष्टीमध्ये जेव्हा तुम्ही चिडचिड करता, रागराग करता, प्रत्येक गोष्टीवरती संताप व्यक्त करता, त्याच विरुद्ध जर तुम्ही शांत राहून ती परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केलात तर तुम्हाला समजून येईल की प्रत्येक परिस्थिती हाताळण्यासाठी खूप सोपी आहे. कारण शांत राहिल्यानंतर खूप काही मार्ग तुमच्यासमोर येत असतात आणि तेच मार्ग तुम्हाला योग्य प्रकारे पुढे घेऊन जात असतात, योग्य दिशा दाखवत असतात. बाळा, तुमचा प्रत्येक क्षण आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा, कारण हाच तुमचा आनंद त्या लोकांना होणारा खूप मोठा त्रास आहे. तुमच्या शत्रूंना हा आनंद पाहून खूप मोठा त्रास होणार आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही वाईट बोलून वाईट होऊ नका, कारण वाईट कर्माचे फळ हे तुमच्याकडे परत फिरून येऊ शकते. म्हणूनच आपल्या तोंडातून नेहमी चांगले शब्द उच्चारा, कारण चांगल्या कर्माचे फळ हे चांगलेच मिळणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्यांना तुमच्या अश्रूंची किंमतच नाही त्यांच्यासाठी रडून काय फायदा, कारण तुमच्या अश्रूंची त्यांना किंमत नाही. अशांसमोर कधीही अश्रू ढवळू देऊ नका. आनंदी राहायला शिका, कारण त्या लोकांना हेच हवे असते की तुम्ही रागराग करावे, स्वतःला त्रास करून घ्यावा, स्वतःला मनस्ताप करून घ्यावा आणि म्हणूनच ते जिंकले जातात. म्हणून अशा लोकांसमोर आपल्या आयुष्यात काहीच न घडल्यासारखे नेहमी आनंदी आणि थाटात राहा. आणि हाच त्यांना होणारा खूप मोठा त्रास आहे, हाच त्यांना मिळणारा तुमच्याकडून खूप मोठा धडा असेल. म्हणूनच आम्ही नेहमी सांगत असतो, परिस्थिती कितीही बिकट असतो, नेहमी स्वतःला शांत, संयमी आणि आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता अशा नकारात्मक लोकांकडे पूर्णतः दुर्लक्ष करा, कारण तुम्हाला तुमचे स्वप्न पूर्ण करायचे आहे. म्हणून तुमच्या कार्यावरती लक्ष केंद्रित करा. तुम्ही जेवढे त्यांच्याकडे दुर्लक्ष करणार तेवढेच त्यांना त्रास होणार आणि हेच तुमच्या आयुष्यातील खूप मोठे हत्यार आहे की या लोकांकडे दुर्लक्ष करून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्राप्त करायचे आहे त्यावरती वाटचाल करायला हवी. एक एक पाऊल प्रगतीपथाकडे जायचे आहे. नक्कीच या लोकांना त्रास करून घ्यायचा आहे. हा सर्वस्वी तुमचा निर्णय आहे. तुम्ही ठरवा तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये काय करायचे आहे. नकारात्मक विचार करून स्वतःला त्रास करून घ्यायचा की सकारात्मक विचार करून खूप मोठी प्रगती प्राप्त करायची, का खूप मोठे ध्येय प्राप्त करून खूप मोठी उंची गाठायची. कारण बाळा, हे स्वप्न तुमचे आहे, हे सर्व तुम्हालाच पूर्ण करावे लागेल. त्यासाठी तुम्हाला अपार कष्ट घ्यावे लागतील, अपार प्रयत्न करावे लागतील, कारण प्रयत्नांती परमेश्वर असेल. तुमच्या प्रत्येक प्रयत्नाच्या शेवटी आमची शक्ती, आमचे आशीर्वाद निरंतर तुमच्या बरोबर आहेत. निश्चिंत राहा आणि सर्व कार्यामध्ये निसंकोच मनाने स्वतःला झोकून दे आणि त्यामध्ये यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा व्हिडिओ आवडल्यास स्वामी माऊलींच्या नामाचा कमेंट बॉक्समध्ये जयघोष करायला विसरू नका आणि हा संदेश 5 लोकांना तरी नक्की शेअर करा. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या मनातील दुःख, वेदना, जे काही बिकट परिस्थिती आहे, आर्थिक चिंता आहेत, काळजी आहे, ते इतरत्र सांगत बसू नको. हो बाळा, कारण तू काहीही न सांगता ही स्वामी माऊली सर्व काही जाणत असते, म्हणून चिंता करू नको. आता या सर्वांमधून तुला बाहेर काढण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर या संदेशामार्फत आली आहे, तेव्हा चिंता करू नको. स्वामी भक्तांनो, हा संदेश आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.